नमस्कार मैत्रिणींनो, राजीज किचनमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण इथे अगदी सुटसुटीत सळसळीत अशी साबुदाण्याची खिचडी, तीही कमी तिखट, म्हणजे ज्यांना साबुदाण्याची खिचडी खाऊन ॲसिडिटीचा त्रास होतो त्यांच्यासाठी ही खास रेसिपी आहे. यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा रात्री भिजत घातला होता, म्हणजे कमीत कमी सात आठ तास तुम्हाला भिजत घालायचा आहे. भिजवताना त्याच्या चांगला दोन तीनदा चांगला धुवून त्याचं जे पिठोळ पाणी असतं ते काढून फक्त अगदी अर्ध बोट पाणी राहील इतकं त्याच्यावर पाणी ठेवायचं आहे. जास्त पाणी ठेवायचं नाही आहे किंवा कमी पाणी ठेवायचं नाही आहे, तितकंच पाणी ठेवायचं आहे आणि शक्यतो पसरट भांड्यामध्ये भिजत घालायचं आहे. आता इथे तेल तापत ठेवलेलं आहे. तेलात आपण जिरं टाकूया. एखाद मिरची, कमी तिखट जी मिरची असते ती घालायची आहे, म्हणजे तुम्हाला अजिबात ॲसिडिटी होणार नाही किंवा ही खिचडी तुम्हाला तिखट लागणार नाही, जळजळ होणार नाही. आता चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्ता आवर्जून घाला, तो ॲसिडिटीला थांबवतो आणि खूपच पौष्टिक असतो. आता हे दोन लहान मीडियम साईजचे बटाटे मी बारीक अगदी चिरलेले आहेत. कात्री करायची नाही आहे, थोडेसे स्क्वेअर टाईप चौरस असे चिरायचे आहेत, म्हणजे सगळ्या बाजूने बटाटा चांगला शिजतो. उकडलेल्या बटाट्यामुळे काय होतं, तो साबुदाण्याला चिकटतो आणि मग खिचडी आपली चिकट होते. त्यामुळे असा बारीक चिरून एखाद दोन मिनटं आपण हा त्याला परतायचा आहे. आता आपण मिरची अगदी कमी तिखट आणि ती पण एकच घातलेली आहे. आता आपण इथे एक चमचा हा काश्मीरी लाल तिखट आहे, जे सौम्य तिखट असतं आणि पण चवही देते आपल्या जेवणाला. हे उपवासाचं मीठ घातलेलं आहे मी, जे आपल्याला गुलाबी मीठ येतं, प्युरो सॉल्ट वगैरे ते. आता हे सगळं एकत्र करून झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं वाफेवर अगदी गॅस आपला कमी करून शिजवायची आहे, म्हणजे बटाटे आपले करपणारही नाही आणि अगदी मऊ शिजतील. पाच मिनटानंतर तुम्ही झाकण काढून हे बघा, चेक करू शकता, बटाटे आपले छान शिजलेले आहेत.
व्हिडिओला जर पहिल्यांदाच चॅनलला भेट देत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशा लहान लहान पण महत्त्वाच्या रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहते. हे बघा, बटाटा अगदी आपला शिजलेला आहे, चमच्याने मोडला जातो आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी साबुदाण्याला अर्धी वाटी मी हा दाण्याचा कूट घातलेला आहे आणि हे जे साबुदाणे एक वाटी भिजवले होते ते आपल्याला घालायचे आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि कम अगदी मंद गॅसवरच आपल्याला हे दोन ते तीन मिनटं असं परतायचं आहे, जेणेकरून सगळ्या साबुदाणाला आपला जो मसाला आहे बटाट्यात घातलेला तोही लागेल आणि साबुदाणाही शिजला जाईल हळूहळू. एकदम गॅस मोठा केला की साबुदाणा शिजतो बाहेरून आणि आतून आपल्याला तो पिठूळ लागतो सा खिचडी खाताना. आता याच्यात अर्धा चमचा मी साखर टाकलेली आहे आणि दोन चमचे लिंबाचा रस घातलेला आहे. आता तुम्ही बघू शकाल अजिबात भांड्याला चिकटलेला नाही आहे साबुदाणा, अगदी मोकळा झालेला आहे. आणि अशी खिचडी तुम्ही अगदी टिफिनमध्ये नेलात तरी दुपारपर्यंत ती अशीच सळसळीत राहते, गोळा होत नाही तिचा. आता परत आपल्याला दोन मिनटं हे असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे लिंबू रस आणि साखर व्यवस्थित त्याच्यात एकरूप होईल. आता हे बघा, ते छान अगदी मस्त मोकळा झालेला आहे. साबुदाण्याचा रंगही चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकाल, ट्रान्सपरंट झालेला आहे साबुदाणा. आणि अशी खिचडी खाल्ली तर तुम्हाला जळजळही होणार नाही, ॲसिडिटी होणार नाही, कारण अगदी कमी तिखट पण चवदार. आता ह्याच्यात आपण खोबरं आवर्जून घालायचं आहे, ओलं खोबरं. ओल्या खोबऱ्यामध्ये फायबर भरपूर असतं, त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होत नाही. आणि कमी तेलात ही खिचडी बघा किती सळसळीत आणि सुटसुटीत झालेली आहे. नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, share करा, कमेंट करायला विसरू नका. असेच मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.